मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटॅलिस्टचा आमचा हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आम्ही आमच्या लघु आणि मध्यम उद्योजकांच्या व्यावसायिक ट्रेनिंग आणि त्यांच्या वर्कशॉप्समध्ये आमचे जे काही अनुभव आहेत ते यामध्ये शेअर करत असतो. मित्रांनो, पार्टिसिपंट ज्यावेळेस आमच्या वर्कशॉप्समध्ये भाग घ्यायला येतात त्यावेळेस त्यांना ज्यावेळेस आम्ही काही प्रश्न विचारतो, एक जनरल प्रश्न असतो, तुमचा व्यवसाय कसा सुरू आहे? मग ते त्यांचं जे उत्तरं असतात ना, ठीक सुरू आहे, चांगला सुरू आहे किंवा बरा चालू आहे, मागच्या वर्षी हा होता, यावर्षी हे झालेलं आहे, कोविडमुळे ही सिच्युएशन झाली, कोविडमुळे आत्ता हे झालं, बँकेचे इश्यूज झाले, कोविडमुळे मॉनिटोरियम पिरियडमुळे धोका झालेला आहे वगैरे वगैरे भरपूर काही चालू असतं. पण अल्टिमेटली एक लक्षात घ्या मित्रांनो, व्यवसायामध्ये words are words, explanations are explanations, reasons are reasons. Only thing matters is your performance. तुमचं ऑर्गनायझेशन परफॉर्मन्स काय करत आहे, परफॉर्मन्सचे त्याचे मेजर्स काय आहेत, तुम्ही ऑन पेपर आकड्यामध्ये तुमचा परफॉर्मन्स काय दाखवतो, how much profit you are making, gross profit तुमचं किती हायर लेवलला आहे, हे शेवटी मॅटर करतं आणि तो परफॉर्मन्स आहे मित्रांनो. परवाची जी समजा आपण असं गृहीत धरा, भारत विरुद्ध पाकिस्तानची मॅच, भारत हा 6 रनांनी ती T20ची मॅच जिंकला. सो तो परफॉर्मन्स आहे मित्रांनो, that winning is the performance. बाकी रिझन्स, एक्सप्लेनेशन, जस्टिफिकेशन्स भरपूर काय असू शकतात की आम्ही पाकिस्तान म्हणू शकतो 83 for 3 होतो, तिथपर्यंत आम्हीच मॅच जिंकत होतो, 18 ओव्हर्सपर्यंत तेच जिंकत होते ना, लास्ट 2 ओव्हर्समध्ये हरले. But what ultimately matters is performance. त्यामुळे एक लक्षात घ्या, तुमच्या व्यवसायामध्ये तुम्ही रिझन्स, जस्टिफिकेशन्स, एक्सप्लेनेशन्स भरपूर असू शकतात की आत्ता ह्या सिच्युएशनमध्ये कोविडमुळे कसा तुमचा घात झालेला आहे किंवा पोस्ट कोविड बिझनेस कसा कमी झालेला आहे, कस्टमर्स नाही आहे, चांगले लोकं मिळत नाही आहेत, लोकं टिकत नाही आहेत, पहिल्यासारखा बिझनेस राहिला नाही, कॉम्पिटिटर वाढलेले आहेत किंवा एम्प्लॉई पळून जातात वगैरे वगैरे वगैरे, भरपूर कारणं, जस्टिफिकेशन्स, रिझन्स असू शकतात. मार्केटमध्ये पैसे वेळेवर येत नाहीत, पहिल्यासारखं आता मजा नाही राहिलेला, आता काम नाही करावं असं वाटत. You can give any number of reasons. Justification पण असू शकतात की किती दिवस हेच काम करत राहणार, काहीतरी नवी काहीतरी घडायला पाहिजे, मग मी थोडासा या याच्यात थोडासा म्हणजे निराश झालो तर त्यामध्ये वाईट काय आहे, everybody gets upset about non performance, हे आपण म्हणू शकतो. हे सगळं आहे मित्रांनो. पण तुम्ही विचार करा, तुमच्या व्यवसायामध्ये, तुमच्या लाईफमध्ये जर तुम्ही नॉन परफॉर्मिंग असाल हे रिझन्स, जस्टिफिकेशन, एक्सप्लेनेशन तुम्ही जर देत असाल तर त्याचा काय उपयोग आहे? What matters is your performance, performance of your organization. आणि त्याचे काही मेजर्स असतात, परफॉर्मन्स इंडिकेटर्स असतात. ते जर तुम्हाला परफॉर्मिंग ऑर्गनायझेशन दाखवत असेल तरच तुमचं ऑर्गनायझेशन कामाचं. If you are making money, if you are earning enough to pay your employees, if you are earning enough to take care of your own life, तरच तुमचं ऑर्गनायझेशन परफॉर्मिंग म्हणता येईल. अदरवाईज बाकी सगळे रिझन, जस्टिफिकेशन्स आणि एक्सप्लेनेशन्स आहेत मित्रांनो. मला तुम्हाला या व्हिडिओतून एकच सांगायचं आहे, हे तुमचे रिझन, जस्टिफिकेशन, एक्सप्लेनेशन सगळे बाजूला ठेवा. That is not going to help you in your balance sheet. What is going to help you is your performance. आणि त्याचे मेजर्स लिहून काढा स्वतःचे, त्यावरच फक्त काम करा. मित्रांनो, इथेच थांबूया या व्हिडिओमध्ये. तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.